तर शेतकरी मित्रांनो, आपण शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून युवा वर्गामध्ये जी जनजागृती करत आहोत, दुग्ध व्यवसाय ही शेतीला जोड व्यवसाय काळाची गरज आहे. तर हे बघू शकता आपण, हिवरा येथे आपण आलेले आहोत एका युवा शेतकऱ्याची कहाणी ऐकायला. तर हे बघू शकता. तर भाऊ, तुमचं नाव काय म्हणले?
शेख सोहेब.
शेख सोहेब. तर हा मसडी कशी, हा दुग्ध व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करता?
एक वर्ष झालं.
एक वर्ष. तर किती म्हैस आता आपल्याकडं?
दोन होत्या म्हशी.
दोन. तर याच्यामधले दूध किती देत होता?
दोन्ही देतात.
दोन्ही का? तर किती लिटर दूध आपण?
आता सध्याला 5 लिटर आहे.
5 लिटर.
One time.
One time. तर हे बघू शकता, कमी खर्चामध्ये कोणतंही मोठं शेड नाही, काही नाही. आणि ह्या गव्हाणी, तर या मसडी किती किमतीला आणल्या होत्या?
ही 87,000ला आणली होती.
हां.
आणि ते 32,000ला आणली.
32,000ला. आणि हे बघू शकता, खाली हे काय टाकलं?
मॅट, मॅट.
खाली मॅट टाकली, त्यामुळं मसडी आणि मसडी पूर्ण वेळ बांधून का चारा नेता?
नाही नाही, इथे जागेवर राहते.
तर युवा वर्गासाठी ही खास देणगी आहे की आपण जाग्यावरच मसडी बांधून दुग्ध व्यवसाय करू शकतो. आणि जी तरुणांना सर्वात भेडसावणारी गोष्ट आहे ती म्हणजे मसडीचं शेण. तर आपण शेण काढण्यासाठी या खोऱ्याचा वापर करता?
हो.
तर कशा प्रकारे करताय दाखवू शकता? तर शेतकरी, युवा शेतकरी बघू शकता कशा प्रकारे एकदम क्लीन आणि त्यामुळं जास्त असा जर छोटा जरी कोबा केला आणि त्यावर जर अशी व्यवस्था केली तर नक्कीच जास्त श्रम लागणार नाही.
नाही.
हां, आणि त्यामुळं जास्त मेहनत लागल्या नसल्यामुळे आपल्याला कंटाळा पण त्या गोष्टीचा येऊ शकतो. आणि यांनी जो मसडीचं मूत्र आहे त्यासाठी अशी नाली केलेली आहे आणि या नालीच्या मधून एक पाईप टाकून डायरेक्ट तिकडं चारा चारा लावला, त्या चाऱ्यामध्ये जाऊन तिकडं त्याला खत पण होते.
चारायला लागायचं.
आणि हा उकंडा बघू शकता. तर आपल्या या दोन मसडीच्या चाऱ्यासाठी किती क्षेत्र लावलं चाऱ्याचं?
चारा क्षेत्र 3-4 गुंठे.
3-4 गुंठे. तर 3-4 गुंठे. आणि इकडं कुटाराचा स्टॉक या इकडे. हे कोणतं कुटार?
हे गहू भुसकट आहे.
गहू भुसकट. आणि मधी?
मधी बी तेच आहे.
मधी पण. आणि बघू शकता, आणि पलीकडे कडबा आहे.
कडबा आहे तिकडे.
तर एवढ्या याच्यामध्ये 3 मसडीचा आरामशीर. आणि आपल्याला इकडे या इकडे.
तर आपल्याला किती उत्पन्न मिळतं?
उत्पन्न भरपूर मिळतं.
तरी एक युवा वर्गाला एक प्रश्न असते की बुवा आता या दोन मसडीच्या दुधापासून तुम्हाला किती रोज मिळतो?
आता 9,000 रुपये महिना पडतो.
दूध डेअरीला देता का?
हा, डेअरीला.
डेअरीला. तर बघू शकता मसडी न सोडता आणि सगळी जर अशी आणि कमी खर्चामध्ये हे सगळं नियोजन, हे आपले पत्तर आणि बांबू आणि हे शिमटीचे जाळे यापासूनच हे सगळं झोपडं बनवलेलं आहे. आणि असा हा छोटासा कोबा केलेला, पुढे गव्हाण आहे, लात मारते ही गव्हाण बघू शकता.
नाही नाही.
आणि हे धांडे कटाई करून टाकता का?
हो, कुट्टी.
कटाई कुट्टी करून जर युवा वर्गाने असं नियोजन लावलं तर नक्की दुग्ध व्यवसाय परवडतो का?
परवडतो, 100% परवडतो.
100%. आणि आपलं एकदा पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव शेख सोहेल शेख शौकत. माझं गाव हिवरा संगम, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
तर नक्कीच युवा वर्गानं या दुग्ध व्यवसायाकडे वळा पाहिजे.
हो, वळा पाहिजे.
तर आपल्या जेवढे चॅनलवर असतील तेवढ्या सर्व युवा वर्गाने आणि त्यांच्या मित्रांना पण आपण सांगू शकता की दुग्ध व्यवसाय करून आपला आर्थिक जे पाया आहे ते भक्कम तुम्ही नक्कीच करू शकता. तरी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.